रक्षाबंधनाचे वेध आता सर्वांना लागलेले असून मेळघाटामध्ये बांबूपासून तयार होणाऱ्या राख्या यावर्षी साठपेक्षा जास्त देशांमध्ये पोचलेल्या आहेत. या निमित्ताने मेळघाटातील स्थानिक आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध झाला असून पर्यावरणपूरक असलेल्या या राख्यांची मागणी वर्षोगणती वाढतच आहे. संपूर्ण बांबू केंद्र लवादा, तालुका धारणी, मेळघाटमध्ये मागील सत्तावीस वर्षामध्ये जास्तीत जास्त लोकांना बांबूंपासून इथल्या स्थानिक स्तरावर रोजगार उपलब्ध करून देण्याचे कार्य संस्था करीत आहे. कुशल कारागीर आपल्या बांबू कलेपासून विविध प्रकारच्या बांबूंच्या वस्तू तयार करतात. यामध्ये राखी, घरगुती उपयोगामध्ये येणाऱ्या वस्तू, ज्वेलरी, फर्निचर, गृहनिर्माण कार्य इत्यादींचा समावेश आहे. संपूर्ण बांबू केंद्र लवादाद्वारा दोन हजार अकरा पासून राखी उत्पादन व विक्रीचे कार्य करण्यात येत आहे. सुरुवातीला ग्राहकांकडून प्रतिसाद मिळाला नव्हता, परंतु मेळघाटातल्या स्थानिक कच्च्या मालावरती आधुनिक पद्धतीने पर्यावरणपूरक व नवीन डिझाईन विकसित केल्यानंतर वर्तमानात राखींची मागणी खूप वाढलेली आहे. स्थानीय कच्च्या मालाच्या आधारावर बत्तीस पेक्षा जास्त डिझाईनच्या राखी विकसित करण्यात आलेल्या आहे. दोन हजार तेरा पासून मेळघाटचे आदिवासी कार्यकर्त्यांनी बनविलेली राखी साठ पेक्षा जास्त देशांमध्ये पाठविण्यात आली आहे. यावर्षी एकशे पन्नास पेक्षा जास्त कारागीर राखी बनविण्यात व्यस्त आहेत. एकशे ऐंशी पेक्षा जास्त कारागीर विविध प्रकारचे गृह उपयोगी वस्तू बनविताना दिसत आहेत. संस्थेने कौशल्य विकासाच्या दृष्टीने राखीची किंमत पंधरा रुपये ठेवलेली आहे. साधारण परिवारातले मुलं सुद्धा राखी खरेदी करू शकतात. यावर्षी सहा दिव्यांग मुलं टायगर राखी निर्मितीचे कार्य करीत आहेत. जास्तीत जास्त शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाच्या दृष्टीने राखी किट खरेदी करून स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून आपला सहयोग मिळावा अशी विनंती संपूर्ण बांबू केंद्र लवादा यांच्या वतीने अध्यक्षा डॉक्टर निरुपमा देशपांडे यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.